नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तो आलेला नाही आहे, तो का नाही आलेला आहे आणि कोणत्या महिलांना तो येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला पटकन एक लाईक करा, जेणेकरून व्हिडिओला मी सुरुवात करते पटकन. बघा, तुम्ही लाईक केलेलंच आहे तर तुम्हाला सांगते मी, फेब्रुवारीचा जो हप्ता जो आहे, आठवा हप्ता जो आहे तो अद्यापपर्यंत खात्यावरती आलेला नाही आहे आणि मार्च महिन्याचे 2 ते 3 दिवस उलटूनसुद्धा गेलेले आहे आणि हा जो हप्ता आहे फेब्रुवारीचा आपला खात्यावरती आलेला नाही. बऱ्याच महिला अशा गैरसमजत आहे की आम्हाला जो आहे हप्ता जो आहे तो मिळाला नाही, म्हणजे याचा अर्थ फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे परंतु आम्ही अपात्र झालेलो आहे. तर त्यामुळे काही महिलांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण देखील आहे. परंतु याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या आणि याची स्टेप बाय स्टेप माहिती जी मी आहे तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. अगदी सविस्तर व्हिडिओ होणार आहे, अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्याविषयीची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि नववा हप्ता आता येण्यास सुरुवात होणार आहे. त्याची तारीख देखील ठरलेली आहे, त्याची तारीख किती आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही फिक्स तारीख आहे. ह्या दिवशीच सगळ्या महिलांच्या खात्यावरती जे आहे लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. आठवा आणि नववा हप्ता असे दोन्ही मिळून हप्ते तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो येण्यास उशीर का झाला तर त्याचं कारण आपण बघूया. फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो येण्यास उशीर झाला कारण आपल्या फॉर्मची पडताळणी सुरू होती. बऱ्याच महिला ज्या आहे त्या अपात्र झालेल्या आहे, त्यांची संख्या जी आहे ती पात्र महिलांची संख्या घटलेली आहे आणि आता अपात्र महिलांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना हे दर महिन्याला आता 2 हप्तेसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींची संख्या जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे हा हप्ता देण्यामध्ये सरकारला अजिबात विलंब आता करणार नाही आहे. यापुढे जे हप्ते आहे तुम्हाला वेळोवेळी दर महिन्याला 2 हप्ते असे देण्याचे सरकारने ठरवलेले आहे. परंतु हा जो हप्ता आहे कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही त्याविषयीसुद्धा आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, ज्या लाडक्या बहिणींक फोर व्हीलर गाडी आहे, पहिलं म्हणजे पहिल्या ज्या 5 लाडक्या बहिणी त्या आपण बघूया कोणत्या 5 लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे तो मिळणार नाही, म्हणजे इथून पुढे जे हप्ते आहे ते मिळणार नाही. ह्या ज्या महिला आहे म्हणजे ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे त्या महिला अपात्र होणार आहे. तर आता तुमच्याकडे जर फोर व्हीलर गाडी आहे तर तुम्हाला असं वाटत असेल का सरकारला याची माहिती कशी गेली, तर ना तुमच्या कोणत्या शेजाऱ्यांनी सांगितलं आहे ना गावातल्या कोणी सांगितलेलं आहे. ही माहिती सरकारला कोणीही दिलेली नाही आहे. ही माहिती जी आहे सरकारला आयकर विभाग आणि परिवहन मंडळाकडून ही माहिती जी आहे ती सरकारने घेतलेली आहे, त्याची लिस्ट सरकारने घेतलेली आहे. म्हणजे बघा, तुम्ही जर नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल, नाशिक जिल्ह्यामध्ये अमुक अमुक गावामध्ये राहत असाल तर नाशिक जिल्ह्यातील अमुक अमुक गावामधील अमुक अमुक लिस्ट जी सरकारकडे जाते आणि त्या लिस्टमध्ये जेव्हा फोर व्हीलर ज्या ज्या लोकांकडे आहे त्या लोकांची ज्या वेळेस लिस्ट जाते त्यावेळेस तिथे नाव आपलं असतं आणि त्या नावाप्रमाणे आपला हप्ता जो आहे तो कट करण्यात येतो तिथे. तर अशा पद्धतीने जे लाडक्या बहिणींकडं फोर व्हीलर गाडी आहे तर त्या बाद होणार आहे. त्यानंतर ज्या महिलांच्या घरी म्हणजे 4 एकर म्हणजे 5 एकरपेक्षा जमीन जर जास्त असेल, 4-5 एकरपेक्षा जास्त जमीन जर असेल तर त्या महिला देखील यातून बाद होणार आहे. परंतु 4 एकरपेक्षा जर कमी असेल तर सरकार आता त्या लाडक्या बहिणींना लाडके बहिणीचा हप्ता जो आहे तो देणार आहे. त्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे ज्या लाडक्या बहिणी म्हणजे तिसरी लाडकीची बहीण आहे, ज्या लाडक्या बहिणी सरकारी म्हणजे सरकारी गव्हर्मेंटमध्ये जर कामाला असतील किंवा त्यांच्या घरातून कोणी कामाला असेल तर त्या लाडक्या बहिणी देखील या योजनेतून अपात्र होणार आहे. किंवा ज्या लाडक्या बहिणी आता बघा चौथं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणी पेन्शनधारक असेल, म्हणजे ज्या घरामध्ये सरकारकडून जर थोडेफार जरी पैसे येत असेल, सांगायचं तात्पर्य म्हणजे तुमच्या घरामध्ये जर सरकारच्या खात्यातून सरकारच्या तिजोरीतून थोडेफार जरी तुमच्या घरात पैसे येत असतील तरी देखील तुम्ही ह्या योजनेस अपात्र आहात. म्हणजे जर तुमच्या घरात कोणी पेन्शनधारक असेल तरी देखील तुम्ही ह्या योजनेस अपात्र आहात. आता बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहे त्या लग्न करून दुसऱ्या राज्यामध्ये स्थायी झालेल्या आहे कायमच्या, तर त्या अशा लाडक्या बहिणींना देखील अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहे त्यांचं वय वर्ष हे 65 वर्ष उलटून गेलेलं आहे आणि त्यांनी 65 वर्षात उलटून गेलेलं आहे, तर अशा लाडक्या बहिणी देखील या योजनेतून अपात्र झालेल्या आहे. परंतु ह्या 65 वर्ष झालेल्या ज्या लाडक्या बहिणी आहे, परंतु ज्या लाडक्या बहिणी 20 वर्षातून 21 वर्षात ज्यांनी पदार्पण केलं आहे तर त्यांना आता फॉर्म भरण्याची संधी पुन्हा एकदा मिळणार आहे. आणि परत एकदा तुम्हाला सांगते का फेब्रुवारीचा जो हप्ता आहे त्याची पडताळणी चालू असल्यामुळे हा जो फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींना मिळालेला नाही आहे. ह्या फॉर्मची जी सरसकट ज्यावेळेस पडताळणी होईल आणि तुम्ही या पडताळणीमध्ये जर पात्र असाल, म्हणजे तुम्ही ह्या नियमांमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला आता या योजनेचा हप्ता जो आहे तो वेळेवरती येणार आहे. आता बरेच निकष हे सरकारने लावलेले आहे लाडकी बहीण योजनेवरती, ते आपण बघूया. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित 1500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. म्हणजे बघा, दिव्यांग महिला आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 1500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. तो कसा मिळणार आहे मी थोडक्यात समजून तुम्हाला सांगते. म्हणजे नमो शेतकरी योजनेचे जर तुम्हाला 1000 रुपये येत असतील तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला फक्त 500 रुपये येणार आहे. आणि जर दिव्यांग महिला योजनेचे तुम्हाला जर 1500 रुपये किंवा 1000 रुपये येत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे फक्त 500 रुपये आता खात्यावरती येणार आहे. आणि हे जे पैसे आहे लाडकी बहीण योजना, दिव्यांग महिला योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनेचे एकाच दिवशी पैसे हे वाटण्यात येणार आहे. हप्ता जो आहे तो डेबिट करण्यात येणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. बघा, बऱ्याच महिलांचे आधार कार्ड जे आहे या योजनेशी लिंक नाही आहे, त्यामुळे या महिला ज्या आहे यातून बाद करण्यात येणार आहे. अर्जात दिलेली नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावर नावे यात जर तफावत आढळली तर त्या महिला ज्या आहे त्या अपात्र होणार आहे. बऱ्याच वेळा तुमचं आधार कार्डवरती वेगळं नाव असतं, घाईघाईमध्ये ह्या गोष्टी घडलेल्या असतात, कोणीही जाणून बुजून करत नाही. तर आधार कार्डवरती वेगळं नाव असतं म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असते. आधार कार्डवरती एक नाव असतं, तुम्ही फॉर्म जो भरलेला आहे त्यावरती वेगळं नाव असतं आणि तुम्ही बँकेच्या खात्यावरती नाव वेगळं असतं आणि फॉर्म जर भरताना तुम्ही वेगळं नाव दिलेलं असेल, या नावांमध्ये वेगळेपण जर आढळलं, तफावत जर आढळली तर तुमचा जो अर्ज आहे तो बाद होऊ शकतो. नव्यानं पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जुलैपासून लाभ देता न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ त्यांना मिळणार आहे. आता नव्यानं ज्या महिला पात्र झालेल्या आहे त्यांना जुलैपासून हप्ता न देता त्यांना अर्ज ज्या महिन्यात मंजूर झालेला आहे त्या महिन्याच्या पुढच्या महिन्यापासून त्यांना हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. असे जे निकष आहे ते महिला लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने लावलेले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने हे नवीन निकष जे आहे ते लावलेले आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्यांनाही योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्यानंतर 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही अपात्र होणार आहे. बऱ्याच महिलांचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर त्या महिला या योजनेस अपात्र असणार आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलासुद्धा अपात्र ठरणार आहे. बऱ्याच योजना आत्ताच्या काळामध्ये सरकारने काढल्या आहे आणि ह्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही आता अपात्र होणार आहे. दरवर्षी जूनमध्ये eKYC करून हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे. जूनमध्ये दरवर्षी म्हणजे दरवर्षी तुम्हाला जूनमध्ये जर ही योजना जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला जूनमध्ये eKYC करावे लागणार आहे आणि तुम्ही हयात आहात याचा दाखला द्यायचा आहे. मृत पावला नाहीत ना हे त्यांचा एक पोचपावती असणार आहे. हयात असल्याचा दाखला आपल्याला द्यावा लागणार आहे. पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी हे जे आहे ते कठोर पावलं जे आहे सरकारने उचललेले आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी आता हे सरकारचे जे आहे ते नवीन निकष जे आहे सरकारने लावलेले आहे. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित 1500 रुपये आता दिले जाणार आहे. तर ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक नाही त्यांनी लिंक करून घ्या. अर्जात दिलेले नावांमध्ये जर तफावत असेल तर तुम्ही ते चेंज करून घ्या, त्या नावामध्ये बदल करून घ्या, लगेच बदल करून घ्या. नव्याने पात्र झालेल्या महिलांना त्या महिन्यापासूनच नाही तर त्याच्या दुसऱ्या महिन्यापासून लगेचच पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता प्रश्न जो राहिला तो म्हणजे फेब्रुवारीचा महिना जो आहे तो तुम्हाला हप्ता जो आहे तो लेट का आला? तर लेट याचं कारण आहे का हे जे निकष सरकारने ठेवलेले आहे ह्या निकषांची पडताळणी करण्यासाठी आपला जो हप्ता आहे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो लेट आलेला आहे आणि बऱ्याच महिलांना आत्तापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही आहे, पात्र असून देखील त्यांना हप्ता मिळालेला नाही आहे. तर अशा महिलांनी काय करायचं आहे, पोस्टामध्ये एक खातं उघडून घ्या आणि या खातं उघडल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुम्ही पोस्टात खातं उघडून घ्या आणि खातं उघडल्यानंतर तुमच्या खात्यावरती लगेचच तुमचे पैसे येणार आहे. हे जे आहे खातं जे तुम्हाला पैसे जे आले नाही याचं कारण असं आहे का तुमच्या जे हमीपत्र आहे त्या हमीपत्रामध्ये घोळ झाल्यामुळे तुम्हाला हे जे लाडक्या बहिणीचे पैसे जे आहे ते आलेले नाही आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास योजनेतून अपात्र होणार आहे या महिला. लाभार्थी महिलांचं उत्पन्न तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाते. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाते. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान तुम्हाला eKYC देखील करावी लागणार आहे. आता बऱ्याच महिलांचं म्हणणं असं आहे का आम्ही पात्र आहोत परंतु आम्हाला तरी देखील हप्ता येत नाही. तर असं काय होतं का तुमचं जे हमीपत्र आहे त्यामध्ये गोंधळ झालेला असेल किंवा तुमचं जे आधार सीडिंग आहे ते केलेलं नसणार आहे. बँक आणि आधार कार्ड हे जे आहे ते सीडिंग करणं फार गरजेचं आहे. ते जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही अपात्र देखील ठरू शकतात. ते तुम्ही करून घ्या. ह्या प्रोसेस ज्या आहे ह्या खूप सोप्या आहे, परंतु तुम्ही थोड्या निष्काळजीपणा केल्यामुळे या ज्या योजनांचा लाभ जो आहे गोरगरीब महिलांना जो आहे तो मिळत नाही. बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला माहिती नसते आणि ही माहिती नसल्यामुळे का लाडकी बहीण योजनेच्या हे जे निकष आहे हे आपल्याला माहीत नसतं. आधार कार्डमध्ये एकच नाव पाहिजे, बँक खात्यावरती एकच नाव पाहिजे, लाडकी बहिणीच्या फॉर्मवरती एकच नाव पाहिजे. म्हणजे तुमच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक जरी आढळली तरी देखील तुम्ही बाद होऊ शकतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे त्या माझ्या गरीब लाडक्या बहिणींना माहीत नाही आहे, त्यामुळे त्या ज्या आहे त्यांना पैसे येण्यास कुठेतरी बंद झालेले आहे. परंतु तुम्ही जर गेलात आणि जर नावामध्ये जर तफावत असेल तुमच्या स्पेलिंग तुम्ही बघून घ्यायची आहे आणि स्पेलिंग बघून घ्या, तुम्ही नावामध्ये काही वेगळंपणा जर आढळला तर तुम्ही तो क्लिअर करून घ्या आणि तुमचं आधार कार्ड जे आहे, तुमचा नंबर जे आहे ते तुम्ही बँक खात्याशी लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे जे हप्ते आहे व्यवस्थितरित्या तुमच्या खात्यावरती येतील. माझी तर एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येक गोरगरीब महिलेला या योजनेचा जास्तीत जास्त लाभ व्हावा. या योजनेतून एकही महिला जी आहे ती तिला लाभ नाही मिळाला असं नसावं. प्रत्येक महिलेला जो आहे तो लाभ मिळायला हवा, कारण ही योजना आहे गोरगरीब गरजू लाडक्या बहिणींसाठी आहे, गोरगरीब लाडक्या बहिणींसाठी आहे. ह्या योजनेमुळे कित्येक घरामध्ये दिवे लागतात, या योजनेमुळे कित्येक महिलांचे मुलं शाळेमध्ये जातात, या योजनेमुळे कित्येक महिला त्यांचे औषध उपचार करतात, कित्येक लाडक्या बहिणी या योजनेमुळे खुश आहे. त्यामुळे मला असं वाटतं का कित्येक लाडक्या बहिणींना, गोरगरीब लाडक्या बहिणींना तुम्हाला जर मदत करायची असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही संपर्क साधू शकतात माझ्याशी. आणि तुम्हाला जर गोरगरीब महिलांना काही मदत करायची असेल तर त्यासाठी देखील संपर्क साधा. तुमची ही मदत जी आहे ती नक्कीच गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवली जाईल. परंतु मला असं वाटतं का ह्या ज्या योजनेचा लाभ आहे, हक्काचा लाभ या गोरगरीब महिलांना मिळायलाच हवा. जर तुम्हाला काहीही अडचण असेल या लाडकी बहीण योजनेविषयी, तुम्हाला योजनेसंदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो मार्च महिन्यामध्ये आपल्याला बघा दोन सण आहे, म्हणजे आपल्याला होळी आहे आणि गुढीपाडवा देखील आहे. आणि होळी आणि गुढीपाडवा असे दोन सण साजरे करण्यासाठी आपल्याला सरकारने लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे, आठवा हप्ता जो आहे हा 8 मार्चला देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि 8 मार्चला महिला दिवस आहे, त्यामुळे ह्या महिला दिनानिमित्त महिलांना मोठं गिफ्ट जे आहे ते सरकारकडून मिळणार आहे. तर आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे का 8 मार्चला हे जे आहे हप्ता जो आहे तो डेबिट सगळ्या सरसकट जिल्ह्यांमध्ये सरसकट महिलांच्या खात्यावरती हा जो आहे हप्ता येणार आहे. त्यामुळे काळजी आणि चिंता करण्याचं कारण नाही आहे. माझ्या ज्या सगळ्या गोरगरीब महिला आहे त्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे, त्यांना आनंदाचा दिवस जो आहे तो उगणार आहे. हा आनंदाचा दिवस म्हणजे 8 मार्चला तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कशीही तोडकी मोडकी कमेंट्स तुम्हाला येत असेल तर तुम्ही करू शकता. तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन. हे व्हिडिओ फक्त मी तुमच्यासाठी बनवत असते. या व्हिडिओच्या माध्यमातून गोरगरीब महिलांपर्यंत माझी माहिती जी आहे, ही माहिती जी आहे ती व्यवस्थितरित्या पोचावी, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. काहीही अडचण असेल तर व्हिडिओखाली कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. मी तुमच्या कमेंट्सला उत्तर नक्की देईल. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.